हाय फ्रेंड्स, मी मयुरी. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत ज्वारीच्या पापडापासून एक पदार्थ. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी ज्वारीचे पापड घेतले आहेत, अशा पद्धतीने असतात बघा. आणि मी इथे 3 घेतलेले आहेत, कारण हे जास्त मोठे असतात त्यामुळे. आणि अशा पद्धतीने मी हे गॅसवरती भाजून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे पूर्ण पापड हे व्यवस्थित भाजले गेले पाहिजेत आणि मस्त पांढरे शुभ्र छान पापड आहेत हे. आणि ही पापड मी आता हाताने कुस्करून घेते, कारण हे थोडे जाड असतात ना, तर मग थोडा वेळ लागतो करायला. छानपैकी हाताने मी हे कुस्करून घेते. थोडे जाड मोठे तुकडे आपल्याला या पापडाचे करून घ्यायचे आहेत. आणि आता आपण हे मुसळीने बारीक करणार आहोत. अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं. आपले जे लिज्जत पापड असतात त्याच्यासारखे हे जास्त बारीक होत नाही, थोडे जाडच राहतात आणि जाडच छान वाटतात. जास्त बारीक पण नाही करायचा, मग तो नाहीतर जास्त फुगावतो. आणि हे पूर्ण बारीक करून झालं, याच्यामध्ये आता मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. आणि आता आपल्याला आवडीनुसार याच्यामध्ये लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा चमचा मीठ आणि 2 चमचे लाल तिखट वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि तवा गरम झाला आहे, आता आपण त्याच्यामध्ये 2-2.5 पळ्या तेल टाकून घेणार आहोत. आणि तेल आता आपल्याला हे गरम होऊ द्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की मग हे सारण आपण तयार केले ते आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. आता तेल छान गरम झालेलं आहे. आपण हा पापडाचा चुरा आता याच्यामध्ये टाकून घेऊया. तेल गरम झाल्यावरच टाकायचं, थंड तेलामध्ये टाकायचा नाही, नाहीतर त्याची चव चांगली लागत नाही. आणि मस्तपैकी हे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण पापडाचा चुरा करतो त्याच पद्धतीने आपण ज्वारीच्या पापडाचा पण चुरा केलेला आहे इथे. आणि तुम्ही बघू शकता रंग पण असा मस्त आलेला आहे आपल्या पापडाच्या चुऱ्याला. तुम्ही पापडाचा चुरा, खुडा काही पण म्हणू शकता. पापडाचा चुरा तर आपण नेहमीच खातो, पण अशा पद्धतीने तुम्ही एकदा ज्वारीच्या पापडाचा चुरा करून बघा. खूप छान आणि टेस्टी लागतो खायला आणि झटपट तयार होतो. भाजीला घरात काही नसेल तर अशा वेळेला तुम्ही मस्तपैकी हा खुडा पापडाचा बनवून खाऊ शकता. एकदम छान लागतो आणि लहान मुलं पण एकदम आवडीने खातात. आमच्या घरी हा नेहमी बनतो. उन्हाळ्यामध्ये पापड आले म्हणजे हा खुडा हमखास आमच्या घरी केला जातो. आणि एकदम सोपी रेसिपी मी तुम्हाला आज दाखवलेली आहे ज्वारीच्या पापडाचा चुरा. आणि तुम्ही पण नक्की हा व्हिडिओ बघितल्यावर ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा. आणि आजचा व्हिडिओ जर आपला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.